आणि ह्याच्यामध्ये हे जे साहित्य तुम्हाला दिसते हे सगळं रोहिणीने तिकडून येताना घेऊन आले, मंगळसूत्र वगैरे बनवायला आम्हाला. आता आम्ही बाहेर बसून बनवू. बरंच साहित्य आहे ह्याचं.
हा,
तू म्हटली तसं अगं एक दोन नाही भेटत हा, ह्याचा पूर्ण पॅकच घ्यायला लागतोय.
पूर्ण पॅक घ्यायला.
हा
होलसेलमध्ये पाहिजे असेल पूर्ण पॅक, मग रिटेलमध्ये घ्यायचं झालं तर डबल पैसे द्यायला.
हो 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 बाहेर बसतो आणि बाहेर तुम्हाला सगळं व्यवस्थित दाखवतात. हे एवढं साहित्य घेऊन आले बघा रोहिणी. एवढं म्हणजे खूपच जास्त आहे, मी एवढं एक्सपेक्ट केलं नव्हतं. <laughs> वेगवेगळे स्टोन वगैरे आहेत, सगळं घेऊन आले. आणि सगळ्यात महत्त्वाचं बघा तिने किती छान मंगळसूत्र बनवलं हे बघा. आम्ही तुम्हाला खाली ठेवून दाखवते. हे बघा हे मंगळसूत्र, लेंथ भरपूर आहे याची, किती मस्त बनले. बनले नाही बनवले. <laughs> किती मस्त बनले म्हणते ग मी, म्हटलं बनले नाही बनवले.
ही बघ. होय.
<laughs>
ठीक आहे.
ते गळ्यातलं बनवायचं त्याच आहे.
आणि माझ्या उपयोगी जाईल.
आता एवढंच राहिलं होतं तुमच्या उपयोगाला बघा. आ
वायरिंगला लागत असेल त्यांना वायरिंग.
बघ की म्हणतात लगा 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 लगा, इथं माझ्या उपयोगाचा आहे.
नाही, लय भारी काम.
आ
मी याला शोधत होतो असलं, बरं झालं.
अहो ते मंगळसूत्र बनवायचं आहे आमचं.
हे ब- बघा तुमचं तुम्ही आता.
आता
तुम्ही वायर कट करायला कटर भारी आहे.
वायर कट करायचंच आहे इथे बनवायला.
हे ए मी ठेवतोय.
हा
हा.
आमचं पण मस्त मी जाताना ठेवून जाते.
आमचं बनवस तर तर राहू द्या.
बरं बरं.
हा <laughs> आणि इथं बघा मी तुम्हाला जी ज्वेलरी दाखवली होती ना, रोहिणी सगळं घेऊन आलेलं साहित्य तिकडून, तर इथं आता आत्तींनाही बघायचं होतं की तिनं काय काय बनवलंय म्हणून. आणि त्याच्यामुळे आता इथं आत्ती आमच्या बघत बसले त्या. आता हे काय काय आहे हे दाखवायचं चालू इथं. बघू आत्ती.
बुगड्या.
bugadi bugadi. हा आपण स्वतः बनवलेलाच आनंद लय वेगळा असतो हा, है ना.
हा.
<laughs> हा हे कानातले बनवलेत बा. आज आम्ही आता बनवणार आहे आमच्या अॅनिव्हर्सरीच्या साडीवर मॅच होईल असं गळ्यातलं.
हा, ही मस्त आहे नथ, मोठी पण छान आहे. पहिलाच ट्राय होता हा नथ बनवायचा, है ना?
हा शास्त्र होतं नाही. हा
हा, त्याच्यातच होत. काय म्हणतो आयुष? अयो, जांभूळ खाते काय? काय म्हणते?
सूर्यानंद
हा, सूर्यानथ.
काय चंद्राची कोर. हा हा चंद्रकोर सध्या ट्रेन चालू आहे.
चंद्रकोर आस्था तिकडे खिडकीत चढून बसायचं चालू आहे तिचं. <laughs> ह
ते काल तू बघितलं नव्हतं नथ वाला आहे गळ्यात. ओ
कोणतं ना ते तुम्हाला अगोदर फोटो पाठवलेले तेव्हा बघितलं होतं मी.
खिडकीत नको बाय पडेल.
हा, ओ थांब. आणि हे बघा, मस्त बनले पण ना आता छान वाटतंय असं. आत्ती एवढं टक लावून बघताय, कसं बनले सांगा की तिला.
हा <laughs>
बनले नाही, कसं बनवले.
हा
<laughs> मेहनत आहे मेहनत.
मानपाट भरून मानपाट येत
आ हो, मग मानपाट भरून असत. हा, आता आज बसायचं उठायचंच नाही लवकर आता. ओ, काय म्हणत होता आता तुम्ही?
काय ते आपणाला नफा मिळतोय का नाही तर एवढी राब नको यायची.
हा, आपल्याला आपल्या हाऊससाठी बनवायचं आहे, हाय की नाही?
हा
बघू, ह्या रोहिणीने मंगळसूत्र बनवले माझ्या साडीवर मॅच होते म्हणून. किती मस्त बनले ना? छान छान कमेंट्स करून सांगा. <laughs>
ऑर्डर येतेच मग रोहिणा.
रोहिणाला ऑर्डर येतेच बघ. आजपासून मी तुला रोहिणा म्हणणार. <laughs> आत्ती म्हणलं तसा.
होय ना.
आत्ती रोहिणी म्हणाव, रोहिणी म्हणा.
हा रोहिणी
आली का नाही आली नाही म्हणायचं.
येतो की अगं. <laughs> तुम्ही काय तर वेगळीच हाक मारता ना.
पंकुडी म्हणायची.
पंकुडी म्हणतात. हा, आत्ती पंकुडी म्हणतात. अं, काय ग तिचं नाव ती सिरियल मधली पंकुडी?
दिशा परमार, दिशा परमार.
दिशा परमार. हा, दिशा परमारची पहिली सिरियल होती ना, त्याच्यात ती पंकुडी होती बा. ते लग्न जमल्यापासून हा प्यार का दर्द आहे, त्याच्यात ती बघितल्यापासून जेव्हा रोहिणीला आत्तीने बघितलं तेव्हा आत्ती नेहमी म्हणायच्या रोहिणीला पंकुडी पंकुडी सारखी दिसते म्हणायच्या.
प्यार का दर्द है.
ही आमची पंकुडी.
आमच्या कॉलेजमध्ये मला म्हणायचं
हा, मग काय. हा,
बरोबर. आता झालं पॅक म्हणते तसं दाबून त्याला पॅक केलं.
किती छान बनले.
चला चला आता तुला लावते कामाला.
हा, मला आता लावते कामाला, मग काय.
शेंड्याला असलं.
आता आपल्याला ही बनवायचंय ना आधी.
हा तसं पिंक चांगला दिसला की नाही, चांगलं दिसेल साडी.
मला वाटतं ब्लाऊज बरोबर कॉन्ट्रास्ट छान दिसल.
हा छान.
म्हणजे ग्रीन काय पुन्हा बनवलंच की, किंवा घालायला म्हणलं तर ही
हा
का तुला वाटतंय का ग्रीन बनवायला पाहिजे? त्या कालच्या माझ्या साडीवर होणी ग, साडी आणि ती मंगळसूत्र सेमच ओळखायलाच येत नाही.
हा, ही वाढताना पण असं टाईट वाढायचं एकदम.
हम्म.
हां, म्हणजे फुलं चांगली येतात टाईट.
हा हा, म्हणजे असं टाईट चांगलं येतंय ना.
हां, आता पुढचं वळतो सांग.
हा मीच वय.
<laughs>
<laughs>
तू करशील व्यवस्थित, मला खात्री.
मला ना तुला एक मोठा विश्वास टाक, दोघींना घेईल एकत्र तर.
हां, आल्या. हां, त्याला पॅरलल मध्ये असं पकड जाम. <laughs> हां, जमलं ना?
जमली की.
<laughs> मी म्हणलं होतं ना तुला जमतंय.
<laughs> ओके.
<laughs> आणि जरी जरी त्याच्यामध्ये स्पेस आलीच समजा, हां, तर मला सांग तसं, मी तुला ॲडजस्ट करेन.
हा हा
म्हणजे ॲडजस्ट कसं करायचं.
हा
आणि सुरुवातीला शक्यतो आता हे तो हातानं वाढलं, कारण मला माहित होतं तू बारकावीच, पण हे असलं प पक्कड वापरायची, म्हणजे हे टाईट बसते एकदम, ते पक्कड वापरून केलं.
हा हा. अच्छा अच्छा.
हां
कुठे गेला ग म्हणे? थांब आता, ठीक आहे चल. तुझा विश्वास तर थोडाफार सार्थक ठरवायला पाहिजे मला.
हां हां नाही करू शकते तू, येते.
मला लय प्रेशर येतो तो विश्वास दाखवल्यापासून.
<laughs> मग काय,
मी म्हणलं मला फोन.
माणूस इतका मग्न होऊन जातो ह्या गोष्टीमध्ये. <laughs> बसला ना?
हा, आलाय ना.
हा, आलाय. आणि ह्याच्यामध्ये स्पेस पडू द्यायचे नाही, फक्त एवढंच.
एवढी राहिली की मधी चाल.
तेवढी चालते, तेवढे पुन्हा जर ह्यापेक्षा जास्त झाली तरी ॲडजस्ट करता येते आपल्याला, पण एवढी ठीक आहे.
अच्छा. हा,
असं किती येतात जवळजवळ तुला एक दहा दहा मोती जोडून घे.
आठ का दहा? हम्म.
मी एक इकडे दहा जोडते आणि मध्ये ही लावून बघूया किती लागते अजून.
हा
ही लावून बघू आपण.
हा, होय होय.
हां,
त्याला किती होल आहे ते त्याच्यानुसार ना?
नाही त्याच्यावर नाही, त्याला किती सा सहायचं आहे ते खोल खोल लगन एक येत नाही.
मला अच्छा.
हां, थोडं लावून बघ बरं मोती ती जोडून कसं दिसतंय.
ह्याला का?
हां, म्हणजे मध्ये.
थांबा एक मिनिट, ही ओवल्याला ओवल्याला एवढा काढते.
हां,
थांबा अरे अरे थांब ना. आधीच मला काकी म्हणते तुला दिसल का म्हणून.
<laughs>
कुठे गेला ग? हा, दिसला.
दिसला गे.
हम्म. निघणार नाही ना. हे मला तसंच वाटत होतं. आमच्या गुरुने शिकवल्याप्रमाणे केले बा. जोडायचं आहे अजूनही. एवढा विश्वास दाखवला, मला प्रेशर आलं तुझ्या विश्वासाचं.
करू शकत होते, मला माहित होतं करत असली भारी कामं जमते तुम्हाला.
<laughs>
मला पण करायचं होतं.
आता मध्ये बसवायचं ना?
हा, आता हो की आपल्याला असं पॅक बसवायचं.
हा, टाईट बसवायचं. बघू आता अंगठा का तुझा. हा, होय की, छान दिसतंय अगं.
मम्मा, मला पण करायचं.
हा.
आणि हा आमचा आरो, ह्याला बनवायचं म्हणून हा बसला, तर ह्याला कुठनं सुरुवात करायला द्यायची?
<laughs> मग काय.
अभ्यास कर म्हणलं, वाचत बस म्हणलं तर ते नाही, लगेच चेहरा छावा बदलले अभ्यास म्हणल्यावर.
<laughs>
हा, आणि इथं आता तुम्ही बघितलंच की साईडचे मोती तर आम्ही बनवून घेतले होते, पण मधला जो मेन स्टोन आहे ना तर तो कसा अटॅच करायचा हे रोहिणी मला दाखवायला लागले. तर हे बघा इथे तुम्हाला दिसतंय व्यवस्थित. मी थोडंसं स्पीडमध्ये केलंय म्हणतं तुम्हाला बघायला बोर होईल व्हिडिओ परत म्हणून. <laughs> रोहिणीने दाखवलं तसं पूर्ण पॅक केलं मधलं.
जमलं, शिकली मुलगी.
हा, मुलगी शिकली, प्रगती झाली का?
<laughs> मग काय.
<laughs> मंगळसूत्र बनवाय शिकली म्हणायचं.
हा मग.
<laughs> किती छान दिसतंय, पिंक कलर मस्त दिसतोय.
हा. हा.
मम्मा, तुम्ही एक आणलं होतं ना ते ते मंगळसूत्र आणलं नव्हतं का?
काय? हम्म,
हो का, हो का मम्मा, हे आणलं होतं, हे आणलं होतं.
झालं का तुझं?
झालं, थोडं राहिलं.
रोहिणी बनवायले कमळाचा पेंडलचा आहे ते. एक बनलं ना पेंडल?
हा.
हा, हे बघ, असं मस्त दिसतंय बघितल्यावर. आणि हे दोन आमचे तयार आहेत अॅनिव्हर्सरीसाठीचे.
पुढे की
हे रोहिणीनं बनवले माझ्यासाठी, हे मी बनवले रोहिणीसाठी.
पुढे मांडी घालू सगळं, मांडी घालू.
काय काय आणलं होतं?
बघा रोहिणीने कसं जसं शिकवलंय तसं बनवलंय.
माझ्यापेक्षा भारी बनले.
नाही नाही, तू छान बनवते. तू ऑर्डर दिली आता, तू <laughs> ऑर्डर पच केली रोहिणीनं ना.
नाही नाही.
आता हा माझा पहिला ट्राय आहे,
पहिला एवढा मस्त आहे, मग पुन्हा कसला येईल?
पुन्हा ह्याच्यापेक्षा खराब येतोय. <laughs> पहिल्यांदाच बेस्ट येतं का? <laughs>
नाही येते चांगली.
आता रोहिणी ही घालल आता पण. आणि मंगळसूत्र बनवायला आम्हाला जवळजवळ दोन एक तास गेले, बराच वेळ आम्ही बसलो होतो. त्याच्यानंतर जेवण वगैरे केलं आणि लगेच आम्ही थोड्या वेळाने स्वयंपाकाला लागलो संध्याकाळच्या.
हा ना, गरम किती व्हायला लागलं. पाऊस येऊन गेला. इथं आजी आत्याचं भाजी काढायचं चालू आहे. टेस्टिंग आत्याची, नमक मीठ तिखट कसं आहे. हा, आत्याकडे टेस्टिंगचं डिपार्टमेंट आहे.
हळूहळू छान आहे.
<laughs> हा नाही.
घाम असं चमकायला आला, असं वाटतं मजा सुद्धा येतील टिपकं. आणि इथं म्हटलं आता चला सगळा स्वयंपाक वगैरे आवरून झाला होता तर फिरून येऊया म्हटलं. वातावरणही छान झालं होतं पण गरम खूप होत होतं, त्याच्यामुळे आवरून घेतलं पटपट. आणि त्याचवेळी बाहेर इकडे यांच्या आरोच्या पप्पांची मोठी गाडी धुवायची सुरू होती. हे बघा इकडं त्याचं क्लिनिंग चालू होतं. तर असा होता आपला आजचा व्लॉग. तर कसा वाटला आपला व्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.